मी आहो इंजिनियर. हा, माझे बी एस सी झालं, एम एस सी झालं, एम बी ए झाला, एन्व्हायरमेंट इंजिनिअरिंग केलं, इंडस्ट्रियल सेफ्टी इंजिनिअरिंग केलं मी. हा, माझी पत्नी आहे ते करते एम एस सी मायक्रोबायोलॉजी. आता ते गेली कॉलेजले, आता कॉलेजले गेली सहा महिन्यानंतर आली लाडकी बहीण.
हम्म.
हा, तर तिच्या चार पाच मैत्रिणी असेल तर त्या ती तिले म्हणे, अहो म्हणे तुला फॉर्म भरलीच नाही का? आता हे कॉलेजमधून येऊन मा मागं किटकिट लावे, अहो मावाला फॉर्म भरून दे, अहो मा फॉर्म भरून दे. मी म्हणलं तू शिकली सवरली आहेस, आपला फॉर्म भरून घे, आहे का नाही? तर मग फॉर्म भरासाठी लागत होतं तिले अकाउंट नंबर, तर मी ना मग मा, मा नावाचा अकाउंट नंबर तिला काढून दिला. आता मग फॉर्म भरला, दोन महिने झाले. मग त्या मैत्रिणी होत्या ना तिच्या तीन चार जणी, त्याले पैसे आले पण इले काही पैसे आले.
हम्म. नाही.
अजून हिनं मा मागं लावली किटकिट, अहो म्हणे त्याले पैसे आले मले पैसे आले नाही, त्याले पैसे आले मले पैसे आले नाही, मा मागं लावली हिनं किटकिट.
हो. हो. हम्म.
तर मग मी नाही का एक दिवस आम्ही दोघे जण मा सेतू नाही का सेतू केंद्र तिथं गेलो.
हो हो. असं.
आणि तिथं गेल्यानंतर तिने तिले लावा सांगितलं मी ना आपला लावा, तर तू आपला थंब, तिने लावला आपला थंब.
थंब लाव. थंब.
आणि जसा थंब लावला तर तसंच तिच्या अकाउंटवर साडेचार हजार रुपये जमा. बरं ते झाले कोणत्या अकाउंटमध्ये? जे मीनं काढलं तिथं नाही, तिच्या वडिलाकडला जे अकाउंट नंबर होतं ते तिकडे जमा झाले. का बरं झाले? कारण की आधार लिंक कुठचा होता तिच्या तिकडला.
तिकडला.
पैसे कुठं गेले?
त्या अकाउंटला.
आणि तिकडं पैसे गेले, मा मागे इकडं लावली किटकिट. बरं मग अजून एखाद्या महिन्यानंतर गेलो, अजून हिनं लावला आपला थंब, आणि मग जमा झाले तीन हजार रुपये.
हो. थंब.
किती?
तीन हजार.
तीन हजार. मग पैसे किती झाले हिच्याजवळ?
साडेसात.
साडेसात. मग मा भंडाऱ्यामध्ये कार्यक्रम होता, भंडाऱ्याच्या कार्यक्रमावरून मी आलो रात्री कमसे कम एखादा वाजते मले, मग घरी गेलो.
हम्म हम्म.
मले होतं दुसऱ्या दिवशी पाच एक हजाराचं काम. तिला हळूच न म्हणलं मी ना, हो म्हणलं उद्या मला पाच एक हजाराचं काम आहे, देतच का म्हणलं. हे अशी हिनं डोळे काढले रात्री, अशी कारासारखी पाय माकड, हा अशी जोरात, आणि जे हे बावली मावर, मग तुमच्या याच्यावर काही अधिकार हे म्हणे मा लाडक्या भावानं दिले म्हणे.
हो. नाही. हो.
अरे सुंदर योजना शासनानं काढली, याचा लाभ घ्यायलाच पाहिजे.
पाहिजे.
अरे अनेक घरवाल्यांना, अनेक गोरगरिबांना या योजनेचा फायदा झाला.
फायदा झाला.
म्हणून म्हणावं लागेल की हजारो मददगार मिलते हैं और काम के चंग मिलते हैं, लेकिन बुरा वक्त आए तो सबके दरवाजे बंद मिलते हैं.
बंद.
म्हणून शासनाने सुंदर अशी योजना काढली, हा, अजून वाढवणार आहे.
वाढवणार आहे आता अजून. हो.
एकवीस एकाची जोरदार आहे काम.
एकवीसशे एकवीस.
हो, आता तुम्हाला फिफ्टी पर्सेंट आरक्षण मिळालं, एस टी मध्ये अर्धी तिकीट फ्री बायाले.
हम्म.
हा, हे बुडी बुड्याले ठेवून देते हो, जोरदार काम आहे.
इकडल्या चांगल्या आहे बुवा.
नाही इकडल्या नाही, इकडल्या नाही, सेलूतलं सगळ्यात चांगलं आहे ते, इकडल्या नाही.
सेलू मधल्या काय? हो.
जे, जे काय समजायचं ते त्या नागपूरचं समजायचं.
नागपूरचं.
अरे अधिकार मिळाला बाबू. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचं संविधान लिहिलं, दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसामध्ये या देशाचं संविधान लिहिलं बाबासाहेबांनी. त्यामध्ये लिहितात बाबासाहेब की it shall be duty of citizen of India to develop the scientific temple humanism writ and enquiry reform.
म्हणण्याचं तात्पर्य बाबासाहेबांचे हे होतं की हा देश प्रबळ झाला पाहिजे, हा देश ज्ञानांध झाला पाहिजे, हा देश वैज्ञानिक झाला पाहिजे, हे त्या माणसाचं स्वप्न होतं. म्हणून आता गुणगाने महत्वाचं आहे.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले. धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले.
म्हणून आता या संत महापुरुषाच्या विचाराकडे यावं लागेल आता आपल्याला. जे संत महापुरुषाचे विचार या समाजासाठी तळमळत होते की गाव स्वच्छ झाला पाहिजे, गाव हागणदारी मुक्त झाला पाहिजे. अरे गावा गावाशी जागवा, सबळो भेदभाव मिटवा, उजळो ग्राम उन्नतीचा दिवा तुकड्या दास म्हणे. अरे गीता बोधली अर्जुनाला आणि ग्रामगीता ही सर्व गावाला, राहू नको कुणी मागासला म्हणून बोलला देव माझा. म्हणून संत महापुरुषाची ही तळमळ होती. म्हणून हे आजचं कीर्तन आहे, प्रबोधन आहे. हा, बरेचसे मंडळी आजच्या या कार्यक्रमात उपस्थित झाले. टाइम किती झाला आपला? टाइम पाहू इकडे, चाळीस झाले.
पावणे आठ.
अजून दहा मिनिटं चालू देतो. हा ठीक आहे, दहा मिनिटासाठी यावं मी तुमच्याजवळ आता.
हम्म.
बरं, तुमच्या गावात आज आनंद वाटत आहे मला, खूप चांगलं वाटत आहे. हे गाव एवढं चांगलं आहे की या गावातील अजिबात लोक दारू पेत नाही. या गावातील अजिबात लोक दारू पेत नाही, हे पोरं बरोबर सांगते.
दारू पित नाही.
तुमच्या गावातले अजिबात लोक दारू पेत नाही. मागचे सांगा रे. हा हा सांगा बापू, तू सांग. हा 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 शर्टवाला, हा नाही तो मागचा भुरा पोरगा. सांग ना दादा, सांग ना, पेते का नाही पेत एकच सांग. हा हे हा तू उभा होता, जोरदार पोर आहे. ये ये लवकर इकडे माईक नाही, ये ये मग जवळ. हॅलो, नाव सांग तुझं.
देवांशी चरडे.
हा जोरदार आहे पोरग, हुशार दिसते, टीका गिका सगळं लावूनच आहे.
हो, चांगला आहे बरोबर.
हा चांगला. आडनाव का म्हटलं तुझं आलं का?
चरडे.
आडनावाची जोरदार आहे तर चरडे. हा काय काय लोकांचे आडनाव ते वाघ मारे, मच्छर नाही मारू शकत लाईटा समोरचा, पण आडनाव वाघ मारे.
वाघ मारे.
काय काय लोकांचे आडनाव कुत्रे. इकडे होणार थोडसा तू. हा का कुत्रे, डुकरे, हा का केस तोडे, लांडगे, हात तोडे, पाय तोडे, नाक तोडे, डुकरे.
हम्म. हो. लांडगे.
काय काय आडनाव आहे टिके, टिके. काय काय गावामध्ये पाटील आहे, पाटील कोण आहे गावचा?
हम्म. गावचा पाटील.
पाटील. आणि आडनाव पाटलाचं कोरडे पाटील. गावचा पुरा पण पुरा कोरडा.
वारे आडनाव. माझा मुंबईले कार्यक्रम झाला आणि कार्यक्रम झाल्यानंतर आमची जेवणाची सोय होती आणि मग आम्ही गेलो जेवण करायला. आता जेवण ज्याच्या घरी आमचं जेवण होतं त्या घर मालकाचं आडनाव होतं हागे. आणि त्या हागेच्या घरी आमचा जेवणाचा मला काही समजे नाही.
कार्यक्रम.
मी म्हटलं इथं जेवण कराव का आपल्या नागपूरले वापस जाऊ, काही समजे नाही.
हम्म.
का आडनाव आहे जी? आणि ह्या पोराचं आडनाव काय दादा?
चरडे.
तुझं नाव दिवांशू. हा पप्पा देवांशू.
देवांशू.
पप्पाचे नाव?
देवांशू गुलाब सरडे.